नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई होणार का? जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे पहिली तक्रार केली होती, पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी आरोप केले होते धनंजय मुंडेंच्या कार्यकर्ते, प्रामुख्यानं कृषी खात्यातील रस्त्यांचे वगैरे बरेचसे त्यांनी आरोप केलेले होते. जून चार जून पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस इतक्या दिवसानंतर आज त्या ए सी बीला जागृती आली आणि त्यांनी अंजलीताई दमानिया म्हणतात की दोन दिवसाच्या आत पुरावे सादर, कागदोपत्री पुरावे सादर करा किंवा आपली फाईल क्लोज करण्यात येईल. या एका त्यांच्या नोटीशीमुळे दोनच दिवस अंजलीताई म्हणतात हे कारवाई करतील का याच्याविषयी साशंकता आहे, पण आम्हाला वाटते कारवाई होईल, कारण त्यांचे जे कागदोपत्री पुरावे जे आहेत हे सगळे पुरावे फॅब्रिकेटेड किंवा त्यांना कुठं ते मिळाले किंवा त्यांनी तयार केलेत, अनुमान काढले असं काही नाही. शासनाच्या काग शासनाचीच कागदपत्र घेतलेली आहेत, शासकीय यंत्रणेतलीच कागदपत्र आहेत, त्यामुळं ती त्याची सत्या सत्यासत्यता ही तपासणं अवघड दिसत नाही. त्यामुळं मी म्हणतो की यांच्यावरती कारवाई होईल. आणि जर कारवाई झाली जर कारवाई झाली तर धनंजय मुंडे साहेबांचं राजकारण संपलं. पण <clears throat> अंजलीताईंना काही शंका पण आहेत. त्या म्हणतात मी याच्या आधी सिंचन घोटाळ्याची अजितदादांच्या तक्रार करून पुरावे दिलेले होते, महाराष्ट्र सदन घोटाळा भुजबळांचा मी दिलेला होता, पण हे ज्या तपास यंत्रणा आहेत प्रामुख्याने ए सी बी सारख्या, या असं वाटायला लागतंय, त्या म्हणतात की या शासनाच्या हातातील बाहुले आहेत की काय अशी शंका यावी, कारण त्यांना वाटलं तरच ते करतात. भुजबळांना दोन वर्ष सुमारे दोन वर्ष जेलमध्ये ठेवलं आणि नंतर त्यांना क्लीन चिट दिली, नेमकं काय झालं समजत नाही म्हणतात. आणि एक सामाजिक कार्यकर्त्या चळवळीतील कार्यकर्ते म्हणून आम्हाला लढायला बऱ्याच मर्यादा येतात असंही त्या जाहीरपणे सांगतात. <clears throat> फक्त त्या म्हणतात काही जरी झालं तरी लढायचं मी सोडणार नाही, तक्रार मी करतच राहणार. त्यांनी पुरावे जे दिलेले आहेत ते प्रामुख्याने माझ्या मताप्रमाणे म्हणजे त्यांनी पुरावे जे दिलेले आहेत ते म्हणजे जानेवारी पंचवीसमध्ये त्यांनी जे आरोप केलेले होते म्हणजे कृषी खात्यातील घोटाळ्यांच्या बाबतीत एकशे एकसष्ट पॉईंट अडुसष्ट कोटीचा घोटाळा, या घोटाळ्याचे सगळे पुरावे त्यांनी आज सादर केले.
प्रश्न हाच आहे की धनंजय मुंडे साहेबांना त्यांच्यावरती कारवाई होईल का? याच्या आधी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांना मंत्रिमंडळातून काढले किंवा हाकललंय. अन्न व नागरी पुरवठा मंत्री होते त्यावेळेला, म्हणजे त्यांच्यावरती चार मार्च दोन हजार पंचवीसला कारवाई केली आणि त्यांच्यावरती आरोप प्रामुख्यानं त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, म्हणजे त्यांचे नातेवाईकसुद्धा आणि त्यांचा सगळ्यात जवळचा कार्यकर्ता पंकजाताई ते म्हणतात की त्यांच्याशिवाय त्यांचं पान हलत नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला झाली आणि या हत्येमध्ये वाल्मिक कराड हा त्यांचा जवळचा कार्यकर्ता, त्यानं हे सगळं घडवून आणले अशा पद्धतीचे आरोप झाले. आणि हे आरोप काही एकट्यानं केलेले नाही आहेत, म्हणजे अंजलीताईंनी केले असे नव्हे, अख्ख्या बहुतांशी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने केले. अनेक विरो म्हणजे विजय वडेट्टी वडेट्टीवार विरोधी पक्षनेत्यांनी जसे केले तसेच अनेक आमदारांनी केले, खासदारांनी आरोप केले. त्यावेळेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी खंडणीच्या आड येत आहेत म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर असा आता आरोप आहे किंवा त्याखाली ते अटक आहे. खंडणीच्या आड येणारा माणूस म्हणून त्याला संपवलं, अत्यंत क्रूरपणे हत्या केली. आणि या बाबतीत सुद्धा त्यांना लवकरात लवकर हलवलं नाही. इतका प्रचंड मोठ्या सभा झाल्या, एवढ्या प्रचंड मोठ्या मागणी झाल्या, श म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाने मागणी केली, सत्ताधारी सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार त्यांनी सुद्धा केले, अंजलीताई ब बहुतांशी जणांनी, अनेक असंख्य जणांनी संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडना मोकाच नाही तर त्यांना फाशी लटकवा, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी लटकवा अशा पद्धतीचे आरोप झाले. विचार करा, नऊ डिसेंबरपासून चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचा बऱ्याच बाबतीत नेक्सस जाहीर करून देखील अंजलीताईंनी अनेक त्यांचे नेक्सस जाहीर केले होते, पण कारवाईही झाली नव्हती. पण शेवटी म्हणजे असं म्हणतात की ज्या वेळेला तपासांती असं दिसायला लागलं की त्याची तपासाची सुई या धनंजय मुंडेंना वाचवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, सोबतीला आहेत, असं ज्यावेळा दिसून यायला लागलं त्यावेळेला त्यांनी कुठल्याही परिस्थितीत राजीनामा द्या, अदरवाईज तुम्हाला काढून टाकण्यात येईल असे त्यांना शेवटचं हे दिलं. आणि मग चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांना रितसर काढून टाकलं, राजीनामा घेतला.
आता प्रश्न कसा, त्यांच्यावर कारवाई होईल का? कितीही सक्षम आणि सबळ पुरावे जरी असले तरीही धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई होणार नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अर्थात हे सगळे अंदाज आहे. कारण काय, तर भारतीय आत्ता त्यांच्यावरती सक्षम पुरावे असताना विरोधी पक्षनेत्यांच्यासारखे पुरावे, ब भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमदार सुरेश धस असतील, अजित पवार गटातील अनेक जण असतील, तर या सगळ्यांनी मागणी करून देखील धनंजय मुंडेंना लवकर राजीनामा त्यांचा घेण्यात आला नव्हता. म्हणजे त्यांचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध हे राजकारणापलीकडे व्यक्तिगत स्वरूपाचे आहे. दुसरा मुद्दा मी एक महत्त्वाचा सांगतो. सन दोन हजार ते दोन हजार चार या काळात भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीचे प्रमुख होते धनंजय मुंडे आणि त्यावेळेला धनंजय मुंडेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचे संबंध अतिशय जवळचे आले होते. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, सातपुडा या शासकीय निवासस्थानावरती कृषी मंत्री असताना जी बैठक वाल्मिक कराडनी घ्यायला लावली असं म्हणतात, किंवा धनंजय मुंडेंनी सातपुडा या मुंबईतील शासकीय निवासस्थानावरती खंडणीसाठी जी बैठक घेतली त्या बैठकीचं सगळी माहिती ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आधीच होती आणि ती बैठक शासकीय निवासस्थानावरती खंडणीसाठी घेण्यात आली होती. त्यामुळे त्याचे कागदोपत्री पुरावे शोधण्याचा प्रयत्नच झाला नाही. त्यामुळे आता कशी कारवाई असंही बरेच जण म्हणतात. दुसरी गोष्ट अशी आहे, दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी ऐंशी दिवसासाठी सरकार स्थापन केलं होतं. ऐंशी दिवस हे सगळं सरकार स्थापन करण्या पाठीमागं जी बुद्धी होती आणि जे हे घडवून आणलं होतं त्यामध्ये एक महत्त्वाचा माणूस होता, तो म्हणजे धनंजय मुंडे असं बोललं जातं आणि त्यामुळे हे घडलं असंही म्हणतात. दुसरी गोष्ट अशी की एन सी पी राष्ट्रवादी पक्ष फोडण्यामध्ये आणि राष्ट्रवादी पक्षातून अजित पवारांचा गट बाहेर काढण्यामध्ये धनंजय मुंडे होते असे म्हणतात.
आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि धनंजय मुंडेचे आधीचे राजकारणाच्या बाहेरचे, पक्षीय ह्याच्या बाहेरचे, परिघाच्या बाहेर, पक्षीय परिघाच्या बाहेरचे असे जे संबंध होते हे व्यक्तिगत पातळीवरती पूर्वी जे होते तसेच संबंध आज तागायत आणि किंबहुना त्यामध्ये वृद्धी झाली. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होईल याच्यावरती अनेक जण साशंक आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडेंचे काका, आणि गंगाधर पंत फडणवीस, देवेंद्र फडणवीस साहेबांचे वडील, हे दोघेजणही मित्र होते. त्यामुळं त्या कुटुंबाचे ह्या कुटुंबाचे, मुंडे कुटुंब आणि फडणवीस कुटुंबांचे संबंध व्यक्तिगतरित्या राजकारणाबाहेरचे चांगले आहेत. या सगळ्या गोष्टीतून अनेकांना असं वाटतं की धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई होणार नाही. पण एक गोष्ट, एक वर्ग असा म्हणतो की अंजलीताईंनी जी कागदपत्र घेतलेली आहेत ती कागदपत्र ही कुठंही फॅब्रिकेटेड नाहीत, तर ती शासनाकडून मिळवलेली आहेत. त्यामुळं त्याची जी सत्यासत्यता जी आहे किंवा ते ज्ञा सत्या सत्य खरं असण्याचं जे ज्ञापन द्यावं लागेल, हे सगळं काही वास्तवातलं आहे. त्यामुळं धनंजय मुंडे साहेबांना वाचवणं अवघड आहे असंही बरेच जण म्हणतात, बरेच जण. तर <clears throat> आज अंजलीताईंनी A C B anti corruption ब्युरोकडं महाराष्ट्र शासनाच्या, अर्थात तपास यंत्रणांचे आणि भारतीय जनता पार्टीचे किती जवळचे लागेबांधे आहेत हे महाराष्ट्रातील तमाम जनता जनतेला माहिती आहे. अगदी अजितदादा असतील, प्रताप सरनाईक असतील, एकनाथ शिंदे असतील, अशोक अशोक असे असंख्य काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा शिवसेनेतले जे नेते आहेत, हे नेते कोणत्या प्रकरणामुळं आणि कशामुळं हे भाजपच्या मर्जी खातर आले, हे सगळं ते मूळ पक्ष त्यांनी का सोडले हे तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळं एक वर्ग साशंक आहे, पण दुसऱ्या वर्गाला असं वाटतं की अंजलीताई शेवटी कोर्टात जाणार आहेत, त्यामुळं काही ना काहीतरी कारवाई ही करावीच लागेल, थांबून चालणार नाही, अन्यथा अंजलीताई कोर्टात जाते. मित्रो, माझी तुम्हाला एक व्यक्तिगत विनंती, निश्चित कारवाई होईल असं आम्हालाही वाटतं, हां, पण ते जरी असलं तरीही त्यांचे व्यक्तिगत राजकारणाबाहेरचे संबंध जे आहेत की ज्यातून त्यांची तर राजकारणाची जी वाटचाल झाली ही सुद्धा आडवी येण्याची शक्यता आहे असंही काही वेळा वाटतं. माझी तुम्हाला एक विनंती आहे, माझी आजची जी पोस्ट आहे आवर्जून शेवटपर्यंत ऐका आणि त्याच्यावर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.